दरम्यान शिरोळ तालुक्यातील पूरग्रस्त गावांना आज पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी भेट दिली आणि पाहणी केली. पूरबाधित नागरिकांनी निवारा छावणीत यावं, त्यांना सर्व प्रकारच्या सुविधा दिल्या जातील असं पालकमंत्र्यांनी आवाहन केलं.
शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नद्यांना पूर आलाय. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आज शिरोळ तालुक्यात पूरग्रस्त गावांना भेटी दिल्या. कुरुंदवाडजवळच्या भैरेवाडी परिसराची पाहणी करून मुख्याधिकारी आशिष चौहान यांच्याकडून पूर परिस्थितीचा आढावा घेतला. त्यानंतर नुरसेवाडीमधील प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ पुराची पाहणी केली. यावेळी तहसीलदार अनिलकुमार हेळकर, सरपंच चित्रा सुतार, उपसरपंच रमेश मोरे, ग्रामपंचायत सदस्य धनाजीराव जगदाळे, चेतन गवळी यांनी माहिती दिली. यावेळी बोलताना पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी शासन पूरग्रस्तांना सर्वतोपरी मदत करेल असं सांगितलं.
मी जिथे जिथे जाऊन आलो त्यावेळेला त्यांच्या जेवणाची, त्यांच्या खाण्याची वगैरे चांगली व्यवस्था, लहान मुलांना दुधाची व्यवस्था सगळ्या ठिकाणी निवारा केंद्रात चांगली केलेली आहे. कुरुंदवाडला जाऊन आम्ही स्वतः चौकशी आता करणार आहोत.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांनी आता लक्षात ठेवलं पाहिजे की अजून 1.5 महिना पावसाळा आहे, हा काय धोका टळलेला नाही आणि म्हणून यापुढच्या काळामध्ये धरणं भरलेली आहेत, पाणी जमिनीमध्ये मुरणार नाही आणि पाऊस ज्यावेळा चांगला पडेल असं वाटेल त्यावेळेला लोकांनी प्रशासन सांगेल त्यावेळेला त्यांनी स्थलांतरित झालं पाहिजे, जनावरं ठेवली पाहिजे आणि गेलं पाहिजे.